जागा काँग्रेसच्या हातून जाण्यामागे जयंत पाटील यांची मोठी खेळी आहे आणि सांगलीत झालेल्या राजकीय खेळीचे जयंत पाटीलच खलनायक आहेत असा गंभीर आरोप विलासराव जगताप यांनी केला. जतमध्ये काँग्रेस बंडखोर विशाल पाटील यांच्यासाठी प्रचार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विलासराव जगताप यांनी हे वक्तव्य केलं आहे.
नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीट त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहित आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या खेळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे.